नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीला आरोप प्रत्यारोपांचा सिलसिला सुरूच आहे भाजपचे उमेदवार राहुल ढिकले आणि महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीते यांच्यात काटेकी टक्कर होत असून काही दिवसांपूर्वी उद्धव नेमसे आणि राहुल ढिकले यांनी गणेश गीते यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते महाविकास आघाडीचे उमेदवार गीते यांनी हे आरोप खोडून काढत थेट इन कॅमेरा नार्को टेस्ट करण्याची मागणी केली आहे आडगाव मधले अनेक लोक माझ्या संपर्कात होते अनेक लोक मला रोज भेटत होते मी कधीही कोणाचंही काम एकही मिनिट थांबवलं नाही मी अशा काळात नाशिक महापालिकेत काम केलंय तेव्हा घराच्या बाहेर कोणी पडत नव्हतं मी अडीच वर्ष नाशिक महापालिकेत काम केलं आणि पूर्ण वेळ सकाळी गेल्यावर रात्री किती वाजेला हो येईल त्यावेळेस कोविडचा पिरियड होता आता याच्या त्याच्या ठिकाणचे उत्तर देण्यापेक्षा मी काय केलं हे मला माहिती माझे कर्म मी चांगले केलेले त्या आडगावला त्या दिवशी हिशोब धुऊन गेले त्यांना विचारायला पाहिजे होत आडगाव कारण तुम्ही दोन अडीच वर्ष का नाही मांडला की मी पण आडगावला शेतकरी माझा पण आडगावला सातभार आहे मी पण आडगावचा शेतकरी आहे माझी जमीन प्रभाकर मोराडे पण चर्चे कारण मी पण आडगावला येतो राहतो जातो पण या ठिकाणी जे त्यांनी त्या दिवशी इथे बोलले की टीडीआर चे प्रकरण केले टीडीआरचा घोटाळा केला तुम्ही मी जर टीडीआरचा घोटाळा केला होता तर मी पहिल्या दिवशी सांगितलंय की माझी हिंद करा म्हणजे मग टीडीआर घोटाळा केला की झाला आणि काय झालं कळेल आणि या ठिकाणी टीडीआरची प्रकरण ज्यांनी कैलासला हात वर करून बोलायला लावलं कैलास एकदम सज्जन व्यक्ती मी त्याला एकदम चांगला ओळखतो पण त्याला या ठिकाणी बळीचा बकरा केला आणि बळीचा बकरा केला तर कैलासला मी प्रश्न तुमच्या समोर विचारतो कैलास मला बाबा भेटला बायोगामध्ये मी पण त्याला विचारलं नाही त् पहिलाच लावणार एकदा ला त्यांच्याकडे जाऊन हिशोब घेवा ना, वा ना वा की पैसे कोणी किती घेतले गणेश गीत कोणाचा चार पण नाही केलाय मी तरी पुरावा देईन की कोणी कसे पैसे घेतले आणि काय केलंय लोकांकडून याचे पुरावे माझ्याकडे आहे आणि त्यांना फार काही वाटत असेल तर त्यांनी माझी इन कॅमेरा नार्गोटेज करा मी या गोष्टीला कधीही तयार आहे अगदी उद्या म्हटलं तरी तयार आहे मतदान बुधवारी उद्या करावा ना जर मी एखादं कोणाचा एक रुपये खाल्ला असेल मी नेहमी विकासाच्या दृष्टीने काम केलंय कोण कोणत्या जातीचा आहे धर्माचा आहे पंथाचा आहे याचा कधी विचार नाही केला मी अशा घरात काम केलं त्यावेळेस तुम्ही घरी बसलेले होते आता तुम्ही आडगावला सांगता मी तीन वर्षापूर्वी म्हणजे पंधरा मार्चला महापालिकेवर प्रशासक आलं बावीस ला, ला। पंधरा मार्च बावीस ना अकरा मार्चला आपण या ठिकाणी आडगावला लॉजिस्टिक पार्कचं भूमिपूजन केलं आणि नऊ किंवा अकरा मार्चला आणि आय टी पार्कची जागा लॉजिस्टिकची जागा हँडओ केली आडगावला आता कोणाला माहितच नसेल हा प्रकार <coughs> लॉजिस्टिकला केंद्र सरकार फुकट पैसे देणार होतो काही कोणाला पैसे द्यायचे नव्हते काही नव्हते <coughs> मी यांना सगळ्यांना गडकरी साहेबांकडे आम्ही एकत्र गेलो गडकरी साहेब म्हणे मला डीपीआर बनवून पाठवा तुम्ही महापालिकेतनं मी केंद्र शासनाची एक स्कीम आहे त्याच्यातनं हजार बाराशे कोटी रुपये फुकट देतो आणि आडगावला जागा पण उपलब्ध होती ट्रक टर्मिनलची जागा तर काही घ्यायची नव्हती तिथं आलो भूमिपूजन केलं पंधरा तारखेला महापालिकेवर प्रशासक बसलं माझा कार्यकाळ तिथे संपला कर त्यानंतर त्याचा एकदा तरी पाठपुरावा केला का त्यांना एकदा तरी तुम्ही उद्योग मंत्र्याला पत्र दिलं का माझ्या मतदारसंघात आडगाव आहे माझ्या मतदारसंघात तिथे बेरोजगारी आहे इथे एखादा उद्योग द्या इथं आयटी पार्क द्या सगळ्या आयटी पार्क ज्या आय टी कंपन्या पुण्यात चालत आहेत त्याच्या केबल नेटवर्क नाशिक शहराच्या आजूबाजूने गेलेलं आहे आणि मग त्याचा फायदा नाशिकला नाही पुण्याला घेत आहे ज्या केबल गेल्या सगळे रस्ते आपल्याच फोडले आपल्याच केबल तिथून पाठवलं आणि या ठिकाणी दुसऱ्यावर जेव्हा आपण टीका करतो आपण एक बोट दुसऱ्याकडे करतो तेव्हा नऊ बोट आपल्याकडे असतात मी माझा व्यवसाय केला मी माझ्या नीतीम नीती मूल्य मी शेतकऱ्याचा मुलगा आहे तुमच्या गावातले जे ते आपले पुतणे विलास शिंदे बरोबर पण आम्ही सह्याद्री डेअरीत काम केलं प्रवीण जारायण जाधव यांनी ती सह्याद्री डेअरी टोपल्यानंतर आम्ही सगळे वेगवेगळ्या मार्गाला गेलो मी तिथं पण दूध इच्छू आणि त्या ठिकाणी मी नीती मूल्य राखून माझं काम केलेलं आहे मला दुसऱ्याच्या टीकेवर उत्तर देण्यापेक्षा मला फक्त आडगावला आल्यावर हे सांगायचं होतं की ज्यांनी हे सांगितलं इथं हे अठ्ठावीस शेतकऱ्यांचा कळवळा असलेले हे जे प्रकरण तयार केले होते हे त्यांनी तयार केले होते आणि त्यांच्या प्रकरणावर ते शिवसेनेने घेतला होता त्यावेळेस शिवसेनेचे काही समजा त्यांच्याशी संघटनेतले लोक असतील काही का त्यांचंही काम हो व्हायला पाहिजे होतं यांनी त्या केसे केसेस न घेता यांनी यांच्या नाव यांच्या केसेस टाकल्या त्या व्यापाऱ्यांच्या टाकल्या होत्या त्या टाकल्या होत्या आणि या ठिकाणी त्या केसेस नगर विकास मंत्री त्यावेळेस आताचे सीएम होते त्यांनी त्याच्यावर ते स्टे दिला आणि परत तो स्टे कालांतराने शिवसेना शिवसेनेची सत्ता होती त्यावेळेस शिवसेनेने तो स्टे ठेवला आणि तुमच्या माझ्याऐवजी उद्या माहितीच्या अधिकारात पत्र द्या हे प्रस्ताव तयार कोणी केला हा पाठवला कोणी आणि लागवनी मी कोणाचा एक एक हजार रुपये महापालिकेत माझ्या अगोदरचे स्टँडिंग चेअरमॅन ते पण होते आणि त्यांनी फक्त दाखवा होती तर कोणी जेवणाचे सुद्धा किती किती रुपये बिल झालेले माझ्या कार्यकाळातलं अडीच वर्षातलं चहाच जरी मी तिथं सापडलं तर मी महापालिकेचा चहा जरी पिलोय तरी मी तुमच्या शिक्षेला तयार राहील इथं मी चहा सुद्धा माझ्या घरून पिलेले महापालिकेत महापालिकेत माझं जेवणाचं बिल नाही कोणतंय गाडीचं बिल नाही सकाळी नऊ ते सहा महापालिकेची गाडी वापरायचो सहा वाजेनंतर माझी गाडी ड्रायव्हर बोलून जायचो की आपल्याला या ठिकाणी कोविडचा पिरियड होता रात्री बारा एक वाजेपर्यंत कोणीही फोन करायचं आणि कुठल्याही हॉस्पिटलला याला बेड नाही त्याला औषध नाही याला रेमडेसिव्हिअर नाही <laughs> तर त्या ठिकाणी कुठेही जायला लागायचं आणि त्यामुळे आपण दुसऱ्यावर टीका करताना विचारपूर्वक केली पाहिजे तुम्हाला कुठलाही पुरावा लागला तर मी माझ्याकडनं तुम्हाला शून्य पुरावा की ज्याला गव्हर्नमेंट सुद्धा ग्राह्य धरेल तर हे पैसे कोणी कोणाला नेले पण मला याच्यावर जास्त बोलायचं नाही पण मी तुम्हाला निश्चित सांगतो कोणी या बोलतापांना बळी पडू नका यांना जर आता आयटी पार्क करायचं सुचलं मग दोन वर्ष राज्यात सत्ता होती तेव्हा काय करत होते तेव्हा मुंबईला पाठपुरावा केला एखाद्या उद्योग मंत्र्यांनी दिलेलं पत्र दाखवा की माझ्या मतदारसंघात बेरोजगारी खूप आहे अहो तुम्हाला दोन अडीच वर्ष गुंडांनी शहरातल्या उमरून दिले आणि आडगाव तरी गाव आहे गावामध्ये एकजूट असते त्यामुळे तुम्हाला त्याचा इतका त्रास इतकं जाणवत नसेल पण तुम्ही जर कॉलोन्या कॉलोन्यांमध्ये गेले तर प्रत्येक चौथाचे पेळकेव राहता यांचा संध्याकाळी किती त्रास आहे आणि गार्डन मध्ये सगळे लोक दारू पित्र असतात त्या ठिकाणी आता अशोक भाऊ सांगून गेले सातबाई ते माझी त्यांची ओळख पंधराच दिवसाची त्यांचा माझा काहीही संबंध नव्हता ते त्यांच्या पक्षाचं काम करत आहे काय एखाद्या माणसाला आपण दम द्यायला पाहिजे मी पहिवान पण आहे मी वकील पण आहे ते सांगायला ते मला इथं आलं होतं की भाऊ मला असे असे फोन है। येत आहे ही काही राजकारणाचं हेथिक्स नाहीये आणि अशा पद्धतीने जर राजकारण होत असेल आणि अशा दमदाट्या जर देणार असतील तर दमदाटीला उत्तर द्यायला इथं पण लोक सक्षम आहे पण ही पद्धत चांगली नाहीये